बीड ब्रेकिंग न्यूज, रक्षकच बनले भक्षक.
बीड म्हटलं की गुन्हेगारीचा चेहरा सध्या समोर येत आहे. बरं, यामध्ये जनसामान्य व्यक्ती गुन्हेगार आहेत का? तर नाही. यामध्ये कोणीतरी राजकीय नेता, कोणत्या तरी पक्षाचा कार्यकर्ता, पदाधिकारी या गुन्ह्यात अडकलेला दिसतो. आता या गुन्हेगारीमध्ये भर की काय म्हणून पोलीस प्रशासन देखील आता गुन्हेगारीचा चेहरा बनू लागला आहे. लोकांचे संरक्षण करणे पोलिसांचे काम आहे, मात्र त्याच पोलीस कर्मचाऱ्याकडून जेव्हा गुन्हा केला जातो तेव्हा कोणाकडे दाद मागायची असा प्रश्न निर्माण होतो. सांगण्याचं तात्पर्य एवढेच आहे की जून ते जुलै महिन्यात पीएसआयने बीडमध्ये एका पत्रकाराच्या पत्नीवर बंदुकीचा धाक दाखवून बलात्कार केल्याची तक्रार शिवाजीनगर पोलिसात दाखल केली होती. त्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला. त्यानंतर तपासही सुरू केला, पण पोलिसांना काही आरोपी सापडत नव्हता. मात्र जेव्हा त्याच पीएसआयची बदली धाराशिव जिल्ह्यात झाली, त्या ठिकाणी तो नोकरी करत असल्याचे कळाले, तरी पण कोणत्याही प्रकारची अटक करण्यात आली नाही. त्यानंतर अत्याचार झालेली पत्रकाराची बायको ही जेव्हा घरातून गायब झाली तेव्हा मात्र आश्चर्य व्यक्त करण्यात येऊ लागले. गेल्या तीन महिन्यापासून पत्नीचा शोध घेत असलेल्या पतीला जेव्हा पत्नी आणि पीएसआय बीडमध्ये आले असल्याची माहिती कळाली तेव्हा त्याने तिचा पाठलाग केला आणि बीड शहरातील बस स्थानक परिसरात त्याची गाडी अडवली. त्यावेळी पोलिसांनी आणि लोकांनी हस्तक्षेप करून गाडी शिवाजीनगर पोलिसाला नेण्यात आली. त्या ठिकाणी जो काही प्रकार झालेला आहे त्याविषयी पोलिसांना माहिती देण्यात आली. मात्र त्यानंतर बलात्काराच्या गुन्ह्यात असलेला आरोपी पीएसआय पोलिसांसमोर असताना देखील त्याला अटक करण्यात आली नाही. काही कालावधीनंतर त्या पत्रकाराच्या पत्नीने पतीवरच आरोप करायला सुरुवात केली. तेव्हा ज्या महिलेवर बलात्कार करण्यात आला होता तीच महिला आरोपीची बाजू घेत होती. पण जेव्हा दोघांनाही समजावून सांगण्यात आल्यानंतर सर्वजण पोलीस ठाण्यातून बाहेर पडले. परंतु पोलिसांमध्ये गुन्हा दाखल असलेला आरोपी पोलीस ठाण्यात येऊन सुद्धा त्यांना अटक का केली नाही असे जेव्हा पत्रकारांनी प्रश्न विचारला तेव्हा तो आरोपी आहे हे आम्हाला माहितीच नाही अशा प्रकारची प्रतिक्रिया माध्यमांना दिली. जी महिला अत्याचार झाला म्हणून ओरडत पोलीस ठाण्यात आली होती तीच महिला त्या पीएसआय बरोबर राहत असल्याने नेमकं प्रकरणाने पोलिसांच्या डोक्याचाही गोंधळ उडाला आहे. तर मित्रांनो, हे प्रकरण नेमके काय आहे ते आपण सविस्तर जाणून घेऊ. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन स्टोरीचे नोटिफिकेशन येईल. बीड शहरातील एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये पीएसआय रवींद्र शिंदे राहतात. शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात त्यांची ड्युटी सुरू होती, तर त्यांच्या घराच्या शेजारीच पत्रकाराचे कुटुंब वास्तव्य करते. शेजार धर्म असल्यामुळे रवींद्र शिंदे आणि पत्रकाराबरोबर त्यांची बोलाचाली सुरू झाली. सुरुवातीला शेजारी म्हणून बोलाचाली सुरू झाल्यानंतर हे प्रकरण पुढे वाढत जाऊ लागले.
पत्रकाराच्या पत्नीने एक दुकान टाकले. त्या दुकानाच्या माध्यमातून घरातील खर्च भागत होता, पण भविष्यात या दुकानातून आपल्याला मिळणारे इन्कम कमी वाटू लागले. त्यामुळे तिने विविध प्रकारचे काम करण्याचा प्रयत्न केला, पण ते शक्य झाले नाही. त्यानंतर तिचा परिचय पी एस I Ravindra Shinde बरोबर सुरू झाला. शेवटी शेजारी असल्यामुळे जाताना येताना भेटी होऊ लागल्या. पण हे सर्व पत्रकार बांधवाच्या लक्षात येत असले तरी तो यावर काहीच प्रतिक्रिया व्यक्त करत नव्हता. शेजार धर्म आहे, त्यामुळे पत्नी बोलत असेल असे त्याला वाटत होते. जसा जसा काळ पुढे निघून जाऊ लागला तसं रवींद्र शेजारील महिलेला जवळ घेण्याचा प्रयत्न करू लागला. सुंदर आणि गोरीपान दिसणारी बाई आपल्याला मिळावी असे रवींद्र याला वाटू लागले. त्यामुळे त्याने काही आर्थिक स्वरूपात अथवा इतर पद्धतीने पत्रकाराच्या पत्नीला मदत करायला सुरुवात केली. जर आपल्याला फुकटचा पैसा मिळत असेल तर तो सोडून का द्यावा असे तिला वाटू लागले. त्यामुळे ती रवींद्र याच्याकडे आकर्षित होऊ लागली. तिला दोन मुली, त्याही मोठ्या झालेल्या, पण शरीराला लागलेली चटक आता तिला शांत बसून देत नव्हती. पैसा जवळ असला की काहीही करता येते असे म्हणून ती रवींद्र याच्याबरोबर प्रेमाचे नाटक करू लागली. रवींद्र याला सर्व काही सुरळीत सुरू आहे असे वाटू लागले, पण दोघांच्याही मनात वेगवेगळ्या भावना होत्या. जूनच्या महिन्यात या प्रेमाला पुढची वाट मोकळी करायची म्हणून पी एस I Shinde यांनी घरी कोणीच नाही याचा अंदाज घेऊन घरात प्रवेश केला. घरात पत्रकाराची बायको एकटी होती. रवींद्र शिंदे यांना पाहताच ती घाबरली. मात्र आत्तापर्यंत सर्व काही देण्याचा तुला प्रयत्न केला, पण तू काही मला सापडत नव्हतीस. आज सापडली आहेस, आज तुझ्याबरोबर शरीर संबंध करायचे आहेत असे म्हणून तिला खाली पाडले. तिने नकार दिला, पण बंदुकीचा धाक दाखवून रवींद्र शिंदे याने त्याचा कार्यक्रम उरकून घेतला. जेव्हा रवींद्र बाहेर पडला त्यावेळी तिच्या चारित्र्यावर पडलेला डाग तिला शांत बसून देत नव्हता. रात्री जेव्हा तिचा पती घरी आला तेव्हा तिने सर्व झालेला प्रकार सांगितला. त्यानंतर दोघेजण शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गेले आणि त्यांनी रवींद्र शिंदे याने बंदुकीचा धाक दाखवून बलात्कार केल्याची तक्रार शिवाजीनगर पोलिसात दाखल केली. शेवटी पोलिसावर आरोप होत असल्यामुळे पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी सावध पवित्रा घेतला, पण गुन्हा गंभीर असल्यामुळे रवींद्र शिंदे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर रवींद्र शिंदेने सदरील महिलेचे नग्न फोटो काढले आणि त्या माध्यमातून ब्लॅकमेल करू लागला. त्यामुळे शिवाजीनगर पोलिसांनी ॲक्शन घेण्यास सुरुवात केली, पण रवींद्र शिंदे पोलिसांना सापडत नव्हता. काही कालावधी निघून गेल्यानंतर मात्र एक अशी घटना घडली की ज्या पत्रकाराच्या महिलेवर बलात्कार केला होता ती महिलाच घरातून अचानक गायब झाली. पतीने त्या महिलेचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण ती महिला बलात्कार करणाऱ्या रवींद्र शिंदेबरोबर मौजमजा करत असल्याचे लक्षात आले. तेव्हा पतीने तिला वारंवार फोन करून बोलावून घेण्याचा प्रयत्न केला, पण ती काही आली नाही. याचा अर्थ पत्रकाराची पत्नी आणि रवींद्र यांच्यात पूर्वीपासूनच प्रेम प्रकरण सुरू होते. मात्र तिला रंगेहात पकडल्यामुळे तिने बलात्काराचे नाटक केल्याचे पतीच्या लक्षात येऊ लागले. यात पीडिता गर्भवतीही राहिल्याची माहिती आहे. तेव्हा पतीने मला डिवोर्स दे आणि त्याच्याबरोबर राहा असे सांगितले, तरी देखील पत्नी पत्रकाराला डिवोर्स देत नव्हती. त्यामुळे गेल्या तीन महिन्यापासून पत्रकार हा हैराण होता. मात्र तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पीडिता आणि रवींद्र शिंदे हे कारमधून भाग्यनगर भागात होते. पीडितेच्या पतीने पाहताच पाठलाग केला. तुळजाई चौक नगरनाका बसस्थानक मार्गे बाहेर जाण्यापूर्वीच पतीने दुचाकी आडवी लावून शिंदेना खाली खेचत कपडे फाटेपर्यंत बदडले. पीडिता ही तोंड बांधून तेव्हा कारमध्येच बसलेली होती. तसेच शिंदेही तोंड बांधून होते. त्यानंतर पीडितेच्या पतीने शिवाजीनगर पोलीस ठाणे गाठत शिंदेंविरोधात तक्रार दिली. शिंदे हे अत्याचाराच्या गुन्ह्यात फरार आहेत. असे असतानाही ते बीडमध्ये येऊन पीडितेला घेऊन फिरत होते. शुक्रवारी दुपारी पोलिसांनी हा वाद मिटवला. पीडितेसह पतीला पकडले, परंतु आरोपी असलेल्या एपीआय शिंदेंना अभय दिले. त्यामुळे त्यांनी तेथून धूम ठोकली. शिंदे हे आरोपी आहेत हे माहीतच नाही असा खुलासा पोलिसांनी केला. तर शिवाजीनगर पोलिसांनी यावर तोंडावर बोट ठेवले. त्यामुळे पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित होत आहे. सध्या तरी या प्रकरण शांत झाले असले तरी पती पत्नीच्या नात्यातील दुरावा हा कमी होईल की नाही हे येणारा काळच सांगेल. पण पतीला सोडून रिकामे चाळे करण्यापेक्षा संसार सांभाळायला हवा असाच सल्ला आम्ही यावरून देऊ शकतो.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.